ओम काळेश्वरी. हा माझा शिष्य रोहित सूर्यवंशी आज ह्याच्या आपल्या दरबारामध्ये साध्या व सोप्या पद्धतीने आपण गेनमाळ करून देणार आहोत. त्याची इच्छा होती की त्याची गेनमाळ त्याच्या घरी करावी, पण काही परिस्थिती अभावे आणि काही घरी जागा नसल्यामुळे आपण त्याची गेनमाळ आपल्या दरबारामध्ये साध्या व सोप्या पद्धतीने करून देणार आहोत. आज आपण त्याची गेनमाळ येडाई, अंबाबाई, काळूबाई व शिरूरचा धावजी पाटील या देवांची करून देणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम आपण मार्गाला जाण्याच्या आधी आई yedeshwari आईसाहेबांचा घट भरून घेणार आहोत आणि विडा कांडून व घंगाळी भरून घेणार आहोत. तर सगळ्यांनी यूट्यूबच्या व इन्स्टाच्या माध्यमातून आईसाहेबांच्या कार्यक्रमाचा आनंद घ्या. ओम काळेश्वरी. तर सर्वप्रथम आपण आईसाहेबांचा घट भरून घेत आहोत, आई yedeshwari आईसाहेबांचा.
त्याच्यावरती फोकस करा.
हा घट आपण घंगाळी व विडा काढण्यासाठी भरून घेत आहोत. परत हा घट आपण उचलून घेणार आहोत आणि ह्याच घट आपण आई अंबाबाईचा घट भरण्यासाठी वापरणार आहोत. इथं आईसाहेबांच्या परशुरामाची आपण परशुरामाच्या नावाने एक सुपारी पूजणार आहोत. फुल घे बाळा तिकडं नाही.
फुलं.
ते फुलं घे रे.
सुट्टे फुलं. दुसरे काढून
तिथं काढलं माचीस.
इथं आपण ह्या कलशाच्या समोर व फोटोच्या समोर एक पान सुपारी ठेवून आईसाहेबांना बोलवून घेणार आहोत की आदिमाया आदिशक्ती माझ्या घरामध्ये जे काय हे विडा काढण्याचा कार्यक्रम आणि जे काय आपण आता घंगाळी भरणार आहोत, जे काय आईसाहेबांना नैवेद्य दाखवणार आहोत, त्यासाठी येण्याला आईसाहेबांना आपण विनवणी करवणार आहोत. चला घरातले सगळेजण येऊन पाया पडून घ्या. आईसाहेबांना प्रार्थना करा की आम्ही जे काही घंगाळी भरणार आहोत, जे काही विडा काढणार आहोत ते मान्य करून घ्या म्हणून. तर या सर्वजण लढायचं.
रोहित दर्शन घे. सार्थक दोन पीस होते तिकडची हिरवी.
हे पुरणाच्या पोळ्या, हे भाकरी, हे कानवली, हे
हम्म.
आणि पोळ्या इथे आहेत बघा. हे दोन.
तर अशा पद्धतीने आपण घंगाळी भरण्यासाठी खाली चौक भरून घेत आहोत. हे खाली हिरवा पीस हातरायचा आहे, त्याच्यावरती अखंड तांदूळ घेऊन असा चौक भरून घ्यायचा आहे.
पण आणले हो. हे सगळं मध्ये
हम्म.
हा, हे पोळ्या, हे साध्या पोळ्या, हे गुळाच्या आणि हे निवडाच्या.
असा होत अशी लाईन घे. जर सारखं घे तुझा हात थोडा. लय कडीला नको होतो, खाली सांडण मध्ये वतायचं जरा. जोडती लाईन तिकडनं. मी कसं मध्ये घेतोय तसं मध्ये घ्यायचं थोडं, लय बाहेर नाही घ्यायचं आता. धर ना ती वाटीत.
हा,
तिथं तुटलायचं. अशी तिपटी घे. धर रोहित. तिने आपण तांदळाचा चौक भरून घेतलेला आहे. आता चौकाला हळदी कुंकाचा मान देऊन घ्यायचा आहे. ही जी पान सुपारी आपण घेतली होती ती पान सुपारी इथं ठेवा. आई साहेबांना म्हणाव, तुला जे काय आम्ही नैवेद्य दाखवतोय तो मान्य करून या गंगाळीमध्ये जे काय आम्ही नैवेद्य सगळं मान्य करून घे. आमच्या घरादारामध्ये सुख शांती समाधान लागू दे, सदैव आमच्या घरामध्ये तुझा सहवास राहू दे, अशा आई साहेबांना प्रार्थना म्हणून यांच्या पाया पडायचं. आई अडसरीचा उध उध, आई राजा उध उध. घरी पान सुपारी हा आतमध्ये ठेव. हा आतमध्ये हळदी कुंकून थोडे तांदूळ टाक. गंगाळी चौकावरती ठेवून घेतल्यानंतर गंगाळीला आईसाहेबांच्या नावाचा हळकुंड बांधून घ्यायचा आहे. तर सार्थक तिकडनं घे बाहेरच्या साईडने. हा दे इकडं उजव्या बाजूला.
भरल्यावर घालता येईल.
ही काय कलर
इथली हळद थोडी इथं, थोडी तिथं लाव. बोटाला लावायची फक्त थोडी घेऊन. हां, लाव थोडी थोडी थोडी. त्या हाताने घ्या आता, घ्या अशी त्या हातावर. हां घ्या, लाव तिकडनं.
हे तयार करू.
पुसायला सगळं. हे आपण नैवेद्य घेतलेले आहेत. सर्वात प्रथम खाली नैवेद्याचा मान असतो. आपण ही घंगाळी आईसाहेबांसाठी भरत आहोत, पण सर्वात प्रथम मान हा घंगाळीचा असतो, म्हणून घंगाळीसाठी हे नैवेद्य आपण अर्पण करायचे. नैवेद्य खालच्या बाजूने ठेवून दे. आई अडसरीचा उधर धर, आई राजा उदेव दे. अशा पद्धतीने सर्वात प्रथम पान सुपारी ठेवून त्याच्यावरती नैवेद्य ठेवायचे आणि संपूर्ण पान सुपारी झाकून घ्यायची. हा, झाकून टाकते पूर्ण पान सुपारी. तिथं एक ठेवून मध्ये एक ठेवून दे. ही अशी पद्धत येरमाळा देवस्थान आई येडेश्वरीची मूळ पद्धत आहे. हे पहा, आपण इथं काय काय घेतलेलं आहे ते एकदा सांगून घेतोय. इथं आपण खाली 7 निवद ठेवून घेतलेत. हे गुळाचे कानवले घेतलेत, त्यामध्ये साखरेचे सुद्धा कानवले आपण करून घेतलेले आहेत. ह्या अखंड कुरडया आहेत, ह्या ज्वारीच्या भाकरी आहेत, ह्या चपात्या आहेत, ह्या गुळाच्या आपल्या पोळ्या आहेत, ह्या आपलं पुरणाच्या पोळ्या आहेत. हे आपण गुळाचे असे छोटे दामट्या करून घ्यायचे आहेत. कसं आहे, आता जुन्या काळामध्ये पूर्ण गंगाळी भरायचे आणि ती संपूर्ण गंगाळी प्रसाद म्हणून त्या गावामध्ये वाटायचे. आता हे गंगाळी भरलेलं आपल्या घरातल्या घरात जर आपण देवदेव केला तर संपूर्ण लोकांना ते प्रसाद म्हणून वाटणं शक्य नाहीये. म्हणून आपण ते पूर्ण मोठे मोठे न घेता ते आपण छोटे छोटे घेतले तरी चालेल. छोटे छोटेच पुरणाच्या पोळ्या घ्यायच्या, छोट्याच भाकरी घ्यायच्यात, जास्त मोठं मोठं भरायचं नाहीये. उगाच आपण अन्नपूर्णेचा अपमान न करता ही गंगाळी भरण्याची प्रथा चालू ठेवायची आहे. तसंच हे पहा, इथं 5 प्रकारच्या खिरी घेतलेल्या आहेत. ही साबुदाण्याची खीर आहे, ही दुधाची खीर आहे, ही पण दुधाची खीर आहे, पण ह्यामध्ये थोडासा वेगळा प्रकार आहे. ही आपण शेवयाची खीर घेतलेली आहे, ही आपण गव्हाची खीर घेतली आहे आणि हे सांडगे घेतलेले आहेत.
तसंच इथं आपण वड्या देखील घेतलेल्या आहेत. ह्या वड्या पण आईसाहेबांना भरपूर प्रिय असतात. ह्या वड्या देखील आपण घंगाळीमध्ये भरायच्या आहेत. तसंच इथं पापड घेतलेले आहेत. आईसाहेबांना उडदाचा पापड चालत नाही, म्हणून उडदाचा पापड कृपया घंगाळीमध्ये भरू नये. तुम्ही तांदळाच्या, ज्वारीच्या अशा कोणत्याही प्रकारच्या पापड्या भरल्या तरी चालेल. तर पहा, अशा पद्धतीने आपण घंगाळी भरून घेणार आहोत. धर, सर्वात प्रथम भाकर खाली ठेवून घे. सगळ्या भाकरी हा अशाच ठेवायच्या गोल गोल. प्रत्येक गोष्ट ठेवताना आईसाहेबांना प्रार्थना करायची आहे की तुला दिलेला मानपान स्वीकारून आमच्या घरी ये आणि ह्या प्रसाद अर्पण केलेला मान्य करून घे. हे घे. हे आपण साध्या चपात्या ठेवून घेणार आहोत भाकरींवरती. धर, कानवले ठेवून घे. गुळाच्या पोळ्या पण अशाच पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. ते पण तसंच ठेवून घे. सगळीकडनं टाकून घे त्या वड्या.
ही अशीच आपण सांडग्याची भाजी करून घेतलेली आहे. तुम्ही तळून घेतले तरी चालतील. ते आपण इथं भरून घेत आहोत. या 5 प्रकारच्या खिरी देखील आपण सगळ्या सगळ्या न टाकता थोडंफार फक्त आईसाहेबांच्या मानापुरतं टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण या 5 खिरी टाकून घेतलेल्या आहेत. पापड्या ठेवून घे खाली कोरड्या आधी. हे तळलेले पापड आपण भरून घेणार आहोत. ही घंगाळी संपूर्ण वरपर्यंत जरी नाही भरली तरी चालेल, कारण की आधीच्या काळामध्ये हा घंगाळी प्रसाद म्हणून सगळ्यांना दिला जायचा. सगळेजण ते खायचे आवडीने, आईसाहेबांचा प्रसाद म्हणून सगळेजण ते खायचे. आता आजच्या काळामध्ये कोणी ते खात नाही. डायरेक्ट लोक म्हणतात की नाही का दादा ते भरपूर चिळ असल्यासारखं दिसतंय, सगळं एकत्र झालंय म्हणून कोणी ते खात नाही. म्हणून शक्यतो तर जास्त न भरता अशीच आपण थोड्या थोडक्यामध्ये भरून घ्यायची आहे. वरून
केळ
वरून अजून एकदा खिरी अर्पण करून घ्यायचे आहे. तसंच इथे एक आपण केळ सुद्धा घेणार आहोत, ते सुद्धा भुगा करून न टाकता असंच तुकडे तुकडे करून ठेवायचे आहेत. शेवटी आपण म्हणतो देव हा वासाचा धनी असतो, असं दाखवलं काय आणि ते चुरून दाखवलं काय. जगदंबेला प्रसाद सुद्धा असाच दाखवला जातो. आता ते चोरल्यानंतर भरपूर ते एकत्र होतं आणि कुणी खात नाही, ते टाकून दिलं जातं. त्यापेक्षा असं भरून सगळ्यांच्या पोटात मुखात गेलं त्याचा आशीर्वाद आपल्याला लागतो. तर तुम्ही देखील तुमच्या घरातली घंगाळी अशाच पद्धतीने भरावी. ओम काळेश्वरी. रोहित खलबत्ता.
या गोंधळाचं पार्टीचं नाव काय?
शिवमल्हार.
हे आपले इथले धानोरीचे.
सगळ्यांचे शिवमल्हार, जय मल्हार असेच असतात.
ते पुरुषोत्तमचं विचारतो.
हा, त्याचं पण शिवमल्हार स्टेटसला आहे. हो सर. ये इकडे सर. ओम काळेश्वरी. हा माझा शिष्य रोहित सूर्यवंशी. आज ह्याची आपल्या दरबारामध्ये आई yedeshwari आईसाहेबांची गेनमाळ आहे. तसंच आपण इथं आई yedeshwari आईसाहेबांसाठी विडा कांडून घेणार आहोत. तर ही जुनी व पारंपरिक पद्धत आहे विडा काढण्याची. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील घरी विडा कांडावा. सर्वप्रथम आपण चौक भरून घेतला आहे. चौक भरल्यानंतर एक पान सुपारी ठेवून आईसाहेबांना आपण विनवणी केलेली आहे. पान सुपारी उचलून इथं ठेवू पुढे. हां, प्रत्येक कोपऱ्यावर एक एक पान ठेव. चौकाच्या प्रत्येक कोपऱ्यावरती दोन पानं, एक सुपारी, एक लवंग, एक जायफळ अशी वट्टी ठेवून घ्यायची आहे. आता हा खलबत्ता आहे, हा दगडाचा खलबत्ता घ्यायचा आहे. आपण खलबत्त्याला संपूर्ण हळद लावून घेतलेली आहे. तो मधोमध खलबत्ता ठेवून घ्यायचा आहे. आई अडसरीचा उधर खलबत्त्यामध्ये हळदी कुंकू वाहून घ्यायचंय. हळदी कुंकू कापूर घ्या. ते ताट कुठे दिव्याचं? राहू दे, चल. अशा पद्धतीने खलबत्त्यावरती 5 ठिकाणी आणि वरती एक कापुराची वडी ठेवून घ्यायची आहे आणि कापूर प्रज्वलित करून आईसाहेबांना विनवणी करायची आहे की भरलेला विडा मान्य करून घे. कापूर पेटवून घ्यायचा आहे. कापूर पेटल्यानंतर ते कुठं गेलं? एक हळकुंड आपण खलबत्त्याला बांधून घेणार आहोत. अशा पद्धतीने हळकुंड बांधून घ्यायचंय.
हळद लावून घे खलबत्त्याला. दोन्ही साईडला जशी मागाशी घंगाळीला लावली तशी लावून घ्यायची. हे लाव. ती जो विडा ठेवलेला आहे तो विडा खलबत्त्यामध्ये ठेवून घे. आई येडसरीचा उधव उधव. सर्वात प्रथम खलबत्त्यामध्ये विडा आपल्या गुरुच्या हातून काढायला चालू करायचा आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्या संपूर्ण परिवाराने तो विडा काढला तरी चालतो. एका एकाने तो विडा काढून घ्यायचा आहे. विडा काढण्यासाठी सामग्री काय घ्यायची ती सांगतोय, ते पहा. हे पहा, हे आपण 125 पानं घेतलीत. पानाला मागणं व पुढच्या साईडनं दोन्हीकडनं चुना लावून घ्यायचा आहे. ही आपण कात घेतलेली आहे. हे लवंगा घेतल्यात 21. ही बडीशोप घेतलेली आहे. हे गुलकंद घेतले. हे 5 वेलच्या घेतल्यात. हे जायफळ कुटून घेतलंय असं हे, आणि इथं थोडंसं मध घेतलेलं आहे. ही संपूर्ण सामग्री येरमाळ्या ठिकाणी वापरली जाते. अशाच पद्धतीने पारंपरिक पद्धत हीच आहे. ह्याच्यामध्ये कोण काजू बदाम मनुके टाकतं ते आवश्यक नसतं. हेच आईसाहेबांना प्रिय आहे आणि हेच वापरावं. अशा पद्धतीने आता विडा काढणार आहे. ज्याची गेनमाळ आहे त्याच्या हातानं हा विडा काढला जातो. येत आहे पुढं. आता सगळ्यांनी थोडं थोडं मिळून कुटा तांब्याचं तांब्याने. चमचा दे ना.
दिलाय समोर आहे. नाही, सार्थक दादाकडे.
तिथं हेच कुठं बसतोय आपण. दर सार्थक तिकडं येळायच्या तोंडापुढं नेतो. ठेवायचं तिथं. सगळा काढायचा आणि त्याच्यात टाकायचा आता. या.
गुलकंदचा डबा आहे, गुलकंद घेऊन या. मावशी द्या हो. गुलकंदचा डबा आहे. तर ज्या भक्ताला आई येडेश्वरी आईसाहेबांचा संचार असतो त्या भक्ताच्या घरात किंवा त्या भक्ताचा जेव्हा येडेश्वरी आईसाहेबांच्या माळपरडीचा आपण कार्यक्रम करतो तेव्हा अशा पद्धतीने विडा काढला जातो आणि आईसाहेबांना नैवेद्य दाखवला जातो. तर सर्वात प्रथम जेव्हा आपण काढतो तेव्हा ज्याचा आपण कार्यक्रम करतोय त्याच्या हातून काढून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यानंतर त्याच्या घरच्यांनी परत त्याच्या कोणत्या नातेवाईकांनी काढला तरी चालतो. चमच्यानी घेता येईल.
हो.
भरा पुढचा.